श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करूनही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे चार फेब्रुवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी रथसप्तमी हा जो दिवस आहे तो तो सूर्यदेवाच्या उपासनेचा दिवस आहे भविष्यपुराणास असा उल्लेख आहे की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा या दिवशी जन्म झालेला होता म्हणजेच या दिवशी आपण सूर्यजयंती असे देखील याला म्हणत असतो या दिवशी सर्वात प्रथम पृथ्वीवरती सूर्याची किरणे जी आहे तर ती पडली होती म्हणून या दिवशी फक्त सकाळी सूर्योदयापासून स्नान करून दान करून भगवान सूर्यदेवांची पूजा प्रार्थना अर्चना करत असतात सूर्यदेवाला जल अर्पण करत असतात या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करून पूजा केल्याने आरोग्य आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत प्रभावी असे मानले जाते या रथसप्तमीला अचला सप्तमी आरोग्य सप्तमी सप्त सब, त्या त्याचबरोबर अर्क सप्तमी मागी सप्तमी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते सूर्यदेवाला आदित्य असं देखील म्हटलं प्रकाश ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते सूर्यदेवाला ग्रहांचा राजा देखील म्हटले जाते तसेच आपण राम आणि कर्ण यांचे आध्यात्मिक पिता देखील मानले जाते धार्मिकदृष्ट्या रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो म्हणून या दिवशी प्र व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण तुम्हाला सकाळीच फक्त इथे एक दिवा लावायचा आहे जेणेकरून को कुटुंबावरती कोणताही वाईट संकट दुःख अडचण येणार नाही त्याचबरोबर दारिद्र्य नष्ट होईल कर्जातून मुक्ती मिळेल त्याचबरोबर शत्रूंचा जो त्रास आहे तर तो स सर्व संपून जाईल हा दिवा कुठे लावायचा कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती नवीन असाल ते सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल सूर्याचे प्रतीक आपण दिव्याला पाहत असतो सूर्य आणि याचे प्रतीक असलेला दिवा हा आपल्याला हिंदू धर्मात अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो त्याचबरोबर धार्मिक पूजा प्रार्थना काही पूजा असेल तर त्यावेळेस आपण सर्वात प्रथम दिवा लावत असतो आणि त्या दिव्याचे पूजन केले जाते आणि रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं कारण सूर्य देखील आपल्याला प्रकाश देत असतो आणि देखील आपल्याला प्रकाश देत असतो त्यामुळेच उद्या तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे या विशिष्ट दिवशी आपण दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जो अंधार आहे तर तो, तो संपून विश्वातील जी गतीची ऊर्जा आहे तर ती वाढत असते सूर्यदेव आणि त्याचबरोबर दिव्या हो निघणारी जी सकारात्मक ऊर्जा आहे तर त्याचा जो संबंध आहे तर तो, तो सूर्याच्या घटकाशी आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की दिवा लावल्यामुळे प प्रकाश तर मिळतोच पण त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचा आहे ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे दिवा हा तुम्हाला सकाळी सा साडेनऊच्या अगोदरच लावायचा आहे जर तुम्हाला साडे पर्यंत शक्य होत नसेल तर तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत जरी हा दिवा लावला तरीही चालेल हा दिवा आता आपल्याला कशासाठी लावायचा आहे तर आपल्या व्यवसायात व्यापारात प्रगती व्हावी किंवा घरामध्ये सतत काहीतरी आजारपण असेल आलेला हा पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल पैशाला पैसा, ला पैसा, ला पैसा लागत नसेल तसेच कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कामामध्ये यश मिळत नसेल घरातील गरिबी आणि ही संपायचं नावच घेत नसेल त्याचबरोबर एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल मग शत्रू जो आहे तर तो गुपित असेल किंवा तुम्हाला शत्रूचं नाव माहीत असेल तर यासारख्या अनेक ज्या समस्या आहेत तो उद्या लावायचा आहे दिवा आपल्या लावल्यामुळे मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे मातीची पंथी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे मातीचा दिवा हा पंचतत्वांपासून तयार केलेला असतो दिव्यामध्ये या खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते मातीची जी, जी पणती असते तर ती माता लक्ष्मीला खूप खूप जास्त आकर्षित करत असते हा दिवा ऊन वारा पाऊस याच्या सानिध्यातून म्हणजे या, सानिध्या, या पंचतत्वातूनच तयार झालेला असतो त्यामुळे मातीच्या दिव्याला इतर दिव्यांपेक्षा अनन्यसाधारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दे, महत्त्व देण्यात येतं दिवा ज्या प्रकारे प्रकाश देतो त्याचप्रकारे आपल्या कुटुंबावर मुलांवर जर काही वाईट संकट येणार असेल तर हा दिवा जो आहे तर ते वाईट संकट येऊन देणार नाही आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करेल गरिबी संपवेल तर असा हा दिवा उद्या आपल्याला लावायचा आहे उद्या पृथ्वी तलावरती जे काही सूर्य तत्व आहे तर ते रोजच्या पेक्षा असतात त्याचबरोबर उद्या मंगळवार असल्यामुळे धनप्राप्ती कर्जमुक्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता तुमच्या जीवनातील इतर कोणतीही अडचण असू द्या ती अडचण संपवण्यासाठीच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे दिवा लावण्यासाठी आता तुम्हाला सर्वात प्रथम मातीची पणती घ्यायची आहे त्यामध्ये दुहेरी कापसाची तुम्हाला एक वात जी असते तर ती टाकायची आहे त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता त्यानंतर आता काय करायचं आहे एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटच्या खाली तुम्हाला सर्वात प्रथम एक स्वास्तिक काढायचं आहे स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं त्यामुळे तिथे एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवरती तुम्हाला मूडभर जे पांढरे तीळ असतात बघा तर ते ठेवायचे आहे पांढरे तीळ ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे त्यानंतर तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत पाच लवंगा घ्यायच्या लवंगा घेताना त्या व्यवस्थित घ्यायच्या कुठेही खराब झालेल्या वगैरे नको त्यानंतर या पाचही लवंग आपल्याला त्या दिव्यात टाकायच्या आहे या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी दालचिनीची जी पावडर असते तर ती टाकायची आहे आता दालचिनीची पावडर नसेल तर अख्खी सगळ जी दालचिनी असते तर त्याचा छोटासा तुकडा देखील तुम्ही टाकू शकता ह्या ज्या दोन्ही वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे दिव्याला चारी बाजूला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे त्यानंतर काय करायचं आहे तिथे तुम्हाला आसन टाकून बसवायचं आहे आसनावरती बसून तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे माता लक्ष्मीसमोर आणि नंतर मग तुम्हाला तिथे बसूनच एकदा कमला स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राची एक माळ जप करायची आहे कारण माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची सेवासुद्धा खूप गरजेची असते अशा पद्धतीने आता हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्याच्यासमोर बसून आपल्याला ह्या दोन सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहे नंतर दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा थंड झाला की नंतर दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्मल्यात टाकून द्यायचं आहे आणि दिव्या खालीचे आता तीळ ठेवलेले होते तर काय करायचं आहे थोडेसे तीळ जे आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि सर्व बाकीचे तीळ जे आहे तर ते तुमच्या साठवणीच्या तिळामध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहे आणि बघा ज्यावेळेस आपण हे तीळ आपल्या साठवणीच्या तिळामध्ये मिक्स करू त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता राहणार नाही त्याचबरोबर जर घरामध्ये काही दोष तयार झालेले असतील तर ते सर्व दोष दूर होतील तर करून बघा फायदा होईल श्री स्वामी समर्थ